गोपाळकृष्ण मित्र मंडळ जागृत राजा गणपती यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. दीपक जाधव यांची अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्षपदी ऋषी खटके, रोहित गायकवाड यांची उपाध्यक्षपदी तर खजिनदार म्हणून निखिल बरदाळे आणि सुमित कंदी यांची निवड करण्यात आली आहे. सचिव म्हणून राजू कोळी तर कार्याध्यक्ष म्हणून पवन गायकवाड यांची निवड करण्यात आली असून लेझिम प्रमुख राजू गायकवाड तर पूजा प्रमुख विनोद खटके यांची निवड करण्यात आली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांची निवड तसेच वर्षभराच्या कार्यक्रमाचा आराखडा सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. उपस्थित पदाधिकारी दशरथ गायकवाड, राजेंद्र गायकवाड, रवी मामा अंबरकर, हरी जाधव, रोहन गायकवाड, सुनील गायकवाड, किरण जाधव, विपिन वाकडे, देविदास गायकवाड, देविदास जाधव, दीपू गायकवाड, महेश गायकवाड, संजय गायकवाड, योगेश अंबरकर आणि किरण जाधव.